एमिली आणि दातांची परी. एमिलीने ऐकले होते की जेव्हा मुलांचे दात पडतात तेव्हा दातांची परी त्यांना पैसे देते. जेव्हा तिचा पहिला दात पडला तेव्हा एमिलीने तो उशाखाली ठेवला आणि दातांची परी येईल याची वाट पाहू लागली. त्या रात्री दातांची परी आली. तिने एमिलीचा दात घेतला आणि त्याच्या जागी एक नाणं ठेवलं. एमिली लगेच उठली आणि उशाखाली पाहिलं. फक्त एकच नाणं. ती म्हणाली, हे नाणं तूच ठेव. अशा उद्धट शब्दांसह तिने ते नाणं दातांच्या परीकडे फेकलं. दातांची परी फार दुखावली गेली. तिने ते नाणं उचललं आणि शांतपणे निघून गेली. ती पुन्हा कधीच एमिलीच्या घरी आली नाही. दरम्यान एमिलीच्या सगळ्या मैत्रिणींना दातांची परी नाणी देत राहिली. लवकरच त्यांच्या जवळ भरपूर नाणी जमली. त्या पैशांनी त्यांनी अनेक वस्तू विकत घेतल्या, पण एमिलीकडे काहीच नव्हतं. बरोबरच झालं, तिच्या मैत्रिणींनी म्हटलं, तुला दातांच्या परीशी वाईट वागायला नको होतं. एमिलीला वाईट वाटलं. तिने एक माफीनामा लिहिला आणि तिच्या मैत्रिणींना सांगितलं की तो तिच्या पडलेल्या दातासोबत उशाखाली ठेवावा. दातांच्या परीला तो पत्र मिळाला आणि तिने एमिलीला माफ केलं. ती पुन्हा तिच्या घरी यायला लागली. कथा सांगते, जेव्हा कोणी तुमच्यासाठी काही चांगलं करतं तेव्हा त्याचे आभार मानायलाच हवेत.